सातपुर शहरातील सामाजिक कार्यकर्ते, जेतवन बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष तथा चांदवड तालुक्यातील पारेगाव विविध विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब खरे, पारेगाव येथील ग्रामपंचायत समितीच्या सरपंच आशा बाळासाहेब खरे यांची कन्या प्रियंका तसेच नाशिक शहरातील सामाजिक कार्यकर्ते आयुष्मान बापूराव उबाळे व शकुंतला बापूराव उबाळे यांचे चिरंजीव तुषार यांचा आदर्श मंगल परिणय सोहळा सोळा मे रोजी दुपारी खरे कुटुंबियांच्या सातपूर कॉलनीतील आशा या निवासस्थानी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोरोना संक्रमणाच्या पार्श्वभूमीमुळे या आदर्श विवाह सोहळ्याप्रसंगी मोजक्या नातलग मित्रमंडळीस खरे व उबाळे परिवाराकडून आमंत्रण देण्यात आले होते. विशेष म्हणजे या विवाह सोहळ्याप्रसंगी सर्व उपस्थितांना सोशल डिस्टन्सिंग अंतरावर बसण्यासह सर्वांसाठी मास्क, सॅनिटायझरचीही व्यवस्था करण्यात आली होती. प्रमुख मान्यवरांसह खरे व उबाळे परिवाराकडून राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करीत विवाह सोहळ्यास सुरुवात झाली. वधू आयुष्मान प्रियांका तसेच वर आयुष्मान तुषार यांच्या आदर्श विवाह सोहळ्याप्रसंगी भंते आदर्श पगारे यांनी बुद्ध धम्माच्या हार घातले. सर्व उपस्थित मान्यवरांनी पुष्पवर्षाव करून नववधूवरांस शुभ आशीर्वाद दिले. खरे व उबाळे परिवाराने या आदर्श विवाह सोहळ्याच्या माध्यमातून अनोखा सर्वांसाठी अनुकरणीय संदेश दिला असल्याचं अनेक मान्यवरांनी यावेळी सांगितलं.
आज सोळा मे रोजी आमचे स्नेही शेजारी बाळासाहेबजी खरे आणि उबाळे परिवार यांच्या मुलांचा शुभविवाह आज या ठिकाणी छोटेखानी कौटुंबिक वातावरणामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. करोना सदृश्य परिस्थितीमध्ये अतिशय मोजक्या लोकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झालेला आहे आणि एक आदर्श असा या परिवारांनी समाजापुढे निर्माण केलेला आहे की आपण या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीचे विवाह आयोजित करून जास्त खर्च न करता या खर्चाचा, या पैशाचा आपण इतरही स- कार्यासाठी सदुपयोग करू करू शकतो. तरी अशाच प्रकारचे विवाह या करोना सदृश परिस्थितीमध्ये व्हावे अशा मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि या दोन्ही कुटुंबियांना आणि वधूवरांना माझ्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मित्र अ, बाळासाहेब खरे यांची कन्या प्रियंका आणि चिरंजीव तुषार यांचा विवाह अत्यंत साधेपणाने अ, होत आहे. कोरोनाच्या महामारीमध्ये अ, आपण सोशल डिस्टन्स ठेवून अन्न अत्यंत चांगल्या अशा सवयी लावलेल्या आहेत. तर हा बाळासाहेब खरे यांच्या कन्येचा विवाह हा एक अत्यंत आदर्श असा उदाहरण आहे आणि मला वाटतं केवळ कोरोना नव्हे तर बाकी इथून पुढे सुद्धा एक सामाजिक अभिसरणाच्या दृष्टीने हा विवाह मला वाटतं की मैलाचा दगड ठरेल. अ, या निमित्ताने अ, खरे आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी एक आदर्श अ, निर्माण घालून दिला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत.
अतिशय अतिशय उत्साहीने आणि याचा कार्यक्रम या ठिकाणी करुणा या बाधितनी आम्हाला या ठिकाणी एक शिस्त लावून दिली. आज या ठिकाणी खरे परिवाराने जो या ठिकाणी विवाह सोहळा साजरी केला, या अतिशय कमी लोकात अतिशय कमी लोकात आणि कमी माणसात हा विवाह या ठिकाणी साजरी होत आहे. ही शिस्त अशीच या करुणाच्या शिस्तीने चालू राहावे अशी सर्व या इथे जमलेल्या सगळ्या प्रतिनिधींना मी विनंती करतो. अतिशय अतिशय साध्या आणि सोप्या सर्व असा हा विवाह या ठिकाणी संपन्न होत आहे. या शुभेच्छा यांना आम्ही या पत्नी शुभेच्छा देतो. आणि थांबतो. नंतर हे घेण्यासारखे आहे आणि अनेकांनी अशाच पद्धतीने या विवाह सोहळा करावा हीच आमची इच्छा आहे.
कोरोनाचे संकट दिवसागणिक वाढत असताना यापुढे असेच विवाह सोहळे साजरे करणे सर्वांसाठी सोयीचे असल्यानं नक्कीच या आदर्श विचारांना चालना मिळेल हे नक्की. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारेसह सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.